नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, beauty tips असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आत्ताच मी क्लिनिकला जाऊन <clears throat> आलेली आहे आणि म्हटलं की चला तुमच्याशी थोड्याशा गप्पा माराव्यात आज. तर आज हा एक कॉटनचा ड्रेस, उन्हाळ्यामध्ये खास हा कॉटनचा ड्रेस. तर तुम्हाला आज सगळ्या भरपूर आजचा आपला हा जो व्हिडिओ असणार आहे हा खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे आणि एंटरटेनिंग पण असणार आहे, मज्जा असणार आहे खूप, तुम्हाला नक्की आवडेल बरं का. तर मी तुम्हाला म्हणत होते ना की मी मी पर्स वेगळी घेणार आहे, मला वेगळी पर्स घ्यायची आहे. तर मला काल ही पर्स मिळाली. <clears throat> तर याला मागे एक कप्पा आहे, हे बघा, मला ही अशीच पर्स हवी होती. पुढे एक कप्पा आहे, इथे एक कप्पा आहे असा, इथे इथे एक कप्पा आहे, म्हणजे या ठिकाणी आपण पर्स वगैरे ठेवू श-, पैसे ठेवू शकतो. पुन्हा या ठिकाणी आपण पैसे चिल्लर वगैरे ठेवू शकतो, याच्यामध्ये किल्ली ठेवू शकतो. म्हणजे भरपूर कप्पे असलेले हे, आणि इथे पेन वगैरे ठेवू शकतो, एकात मोबाईल ठेवू, एकात पुढे इकडे मोबाईल ठेवू शकतो. असा भरपूर कप्पे असलेली मला पर्स हवी होती आणि ती शेवटी मला मिळाली. दीडशे रुपयाला मी ही घेतली काल. खूप छान आहे, मला खूप आवडली बरं का. काहीतरी ब्रँडचं नाव आहे, फॅशन ब्रँड. तर मला ही खूप आवडली. आता माझी हीच आवडीची पर्स. तर ह्याच्यात मी लगेचच तुम्हाला मी म्हणत असते ना की माझ्या पर्समध्ये काही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. तर ह्या प ही पर्स मला का आवडली तुम्हाला सांगते. एकतर याच्यामध्ये मोबाईल तर बसणारच, प्रश्नच नाही. चांगला वेट घेतो हा, कारण की हे चामडी पट्टा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये पाण्याची बाटली बसली. ही पाण्याची बाटली आणि ही हेल्थ ड्रिंकची बाटली आहे. तर बाहेर जेव्हा मी जाते तेव्हा बऱ्याच वेळेला कसं होतं की शुगरच्या गोळ्या चालू असल्या की काही वेळेला एकदम कासावीस व्हायला होतं. मग अशा वेळेला काहीतरी चॉकलेट गोळ्या वगैरे ठेवायच्या. तर मी अलीकडे जेव्हा उन्हाळा आहे तर तेव्हापासून हे असं हेल्थ ड्रिंक ठेवते. असं मी होलसेलमध्येच या बॉटल्स आणून ठेवते. मग तुम्ही म्हणाल या प्लास्टिकच्या बॉटल आहेत, पिऊ नये वगैरे वगैरे तुम्ही म्हणाल, पण काही वेळेला आपण जेव्हा प्रवासात असतो तेव्हा ह्या गोष्टी अनअवॉइडेबल आहे. काचेच्या काही बाटल्या आपण घेऊन जाऊ शकत नाही, ह्या बेस्ट पडतात. आणि ही एवढीचशी बाटली आहे, एवढीच म्हणजे पन्नास एम एलची, शंभर एम एलची बाटली आहे. तर एकात पाणी आणि एकात हेल्थ ड्रिंक असं याच्यामध्ये बसतं. तर मस्तपैकी. तर मी आता हे तुम्हाला दाखवायची होती मला ही पर्स, तर मी ही दीडशे रुपयाला घेतली. स्वस्त पडली का महाग पडली मला माहीत नाही, पण डिझाईन वगैरे खूप सुंदर आहे, गोड आहे, मला फार आवडली. म्हणजे बघा, मागे कप्पा, पुढे दोन कप्पे, इकडे दोन कप्पे, पाच कप्पे, तर म्हणजे एकदम मस्त आहे. आपल्याला एवढे कप्पे लागतातच.
तर या पद्धतीने आज मी हा कॉटनचा ड्रेस घालून गेले होते. तर बघा हा कसा वाटतोय ड्रेस पूर्ण बघा. आणि याला खाली असे इथे डिझाईन आहे. तर टॉप आणि खालची सलवार म्हणा किंवा चुडीदार म्हणा दोन्हीही मिळून मला पाचशे रुपयाला पडलं. आणि ही ओढणी मी पन्नास रुपयाची वेगळी विकत घेतली याच्यावरती मॅचिंग म्हणून. आणि हा माग दिवाळीच्या वेळेलाच घेतलेला आहे, कारण मी तुम्हाला म्हटलं की दिवाळीच्या वेळेलाच हे असे कपडे चांगले मिळतात. फोन आलेला आहे कोणाचा तरी, तो आधी कट करते. तर दिवाळीच्या वेळेलाच कपडे चांगले मिळतात. पण तुम्हाला मी एक सांगते की यावरती मी ज्वेलरी म्हणण्यापेक्षा हे असं मंगळसूत्र घातलं आहे, कारण की ड्रेसेसवरती छोटं मंगळसूत्र जसं छान दिसतं तसं मोठं मंगळसूत्रसुद्धा खूप छान दिसतं बरं का ड्रेसवरती. तर म्हणून मी हे मोठं मंगळसूत्र घातलेलं आहे. आणि तर तुम्हाला बांगड्या ह्याला मॅचिंगच पाहिजे. आणि कानातलं मी कुठलं घातलं आहे तर मी एम डी एफवरचं. एम डी एफ म्हणजे काय माहिती आहे ना, की हल्ली विकत केक जे मिळतात आजकाल, त्या केकच्या खाली जे लाकडी असतं गोल ते एम डी एफ. तर त्याचे हे कानातले आहेत, माझी मैत्रीण तयार करते. तर हे काहीतरी तीस एक रुपयाला वगैरे घेतलेले. <clears throat> ती विक ती असं घरात पेंटिंग करते आणि विकते. तर खूप छान असे मी भरपूर कलर्स घेतलेले आहेत, हे बघा डिझाईन्स घेतलेले आहेत ह्याच्यामध्ये. तर पूर्वी तुम्ही बघितले असेल, हे बघा किती वेगळ्या वेगळ्या आकाराने तिने केलेले आहेत. हे एम डी एफ आहे बरं का, हे बघा खूप वेगळे. हे छोटे आहेत आणि ते मोठे आहेत, ते साठला दिले तिनं. आणि हे बघा, आणि <clears throat> वेगळ्या वेगळ्या आकाराचे, वेगळ्या वेगळ्या डिझाईनचे हे लोमते आहेत, हे त्रिकोणी आहेत. ज्यांना छोटे पाहिजेत त्यांनी छोटे वापरा. असे वेगळ्या वेगळ्या रंगाचे मी हे असे घेतलेले आहेत. तर एम डी एफचे कानातले. तर व्हरायटी <clears throat> स्वस्त आणि मस्त असं मी खूप सारं घेत असते, तुम्हाला माहिती आहे, आणि तुम्हाला दाखवत असते, कारण की तुम्हालाही या सर्व गोष्टी आवडत असतात. आज आणि एक तुम्हाला मी टिप देणार आहे, ती म्हणजे आपल्याला जेव्हा आपण असे फेंट कलर्स घालतो कॉटनचे, त्यावेळेला तुम्हाला आतमध्ये स्लिप ही घालावीच लागते. आणि स्लिप ही काही दिवसांनी अशी छोटी छोटी होत जाते एकतर, आणि कॉटनच्या ज्या स्लिप्स असतात त्या अशा टाईट टाईट होत जातात काही वेळेला. आणि आमच्या एजला कसं होतं माहिती आहे का, साधारणतः आम्ही जेव्हा साठीत येतो तेव्हा असे अगदी हात वर करायचे, घालायचं, मग ते इथे दुखतो. तर मग मला ते स्लिप्स आतमध्ये घालायच्या तर एवढ्या मोठ्या स्लिप्स आमच्या ह्याच्या मिळेनात फुल साईजच्या.
तर मग म्हटलं आता काय करायचं, काहीतरी उपाय, कारण दोन स्लिप्स आहेत त्या आता धुवायला गेल्या की काय करायचं, आणि तिथली एक आहे ती फारच घट्ट आहे आणि एवढे शंभर शंभर रुपये एकेका स्लिपला द्यायची आणि म्हणावं तसं काही सॅटिस्फॅक्टरी ती स्लिप मिळत नाही, अशी अर्धवटच तरी असते, पूर्ण असत नाही इथपर्यंत. मग काय करायचं ह्या स्लिपचं? मला डोक्यात विचार सारखा यायला लागला होता. म्हटलं काहीतरी आयडिया सुचली की तुम्हाला सांगायची. तर मी काय आयडिया केली आहे ते मी तुम्हाला सांगते. तर मी माझ्या <laughs> मिस्टरांचा जो बनियन असतो, जो त्यांचा वापरून सैल झालेला बनियन जो असतो, ते नाहीतरी आपण टाकून देतो, कुठेतरी पुसायला वगैरे घेत असतो, पण ते पांढरे स्वच्छ आणि छान असतात. ब्रँडेड जे बनियन असतात ना ते कितीही धुतले तरी पांढरे स्वच्छच राहतात. तर तो जो बनियन असतो त्या बनियनचा जो असा इथला जो गळा असतो ना तो मी असा मागचा आणि पुढचा असा दोन्हीही गळा असा कापला. हा बघा, हे असा गळा कापला बरं का, काय विचित्र, असा हा मी गळा पूर्ण कापला. त्यामुळे इथे अशी छोटी स्ट्रीप झाली आणि मस्त बसला मला हा बनियन. आणि मला कसं हवं होतं की हे जे स्लिप्स असतात त्या अशा एवढ्या एवढ्याशाच असतात बऱ्याच वेळेला, आणि मग त्या धुतल्यावर आणि वर जातात. मग मला तशा नको होत्या, मला पूर्ण आतमध्ये या खालच्या पॅन्टमध्ये खोचल्या जाणाऱ्या अशा हव्या होत्या. म्हणजे या ठिकाणी जी गॅप राहते ती मला गॅप नको होती. तर मला हा ऑप्शन सुचला. मी हे घातल्यावर मला खूप कम्फर्टेबल वाटलं. तर त्यामुळे ह्यांचे जे जुने बनियन आहेत सैल झालेले, तर मला असं वाटलं की आता ते बनियन वापरात येणार. आणि ही एक आयडिया मला तुम्हाला सांगायची होती. जसं वय होतं ना त्यावेळेला त्या विकतच्या ज्या स्लीप असतात त्या खूप टाईट असतात, अशा असं घालतानाही त्रास होतो आणि इथेही टाईट बसतात आणि आपल्याला एवढे टाईट कपडे नको वाटतात वयोमानानुसार. तर म्हणून मला तुम्हाला ही सुद्धा एक टिप द्यायची होती की मी बनियन असं गळा आणि ती साईडची कडा असते ना, जाड कडा, ती सगळी कापून टाकली बरोबर, आणि त्यामुळे तो मागं आणि पुढे इतकं छान बसलाय मला, तो खूपच मस्त बसला. तर मला ही पण टिप तुम्हाला द्यायची होती. तर आपला आता ऑलरेडी खूप मोठा झालेला आहे व्हिडिओ, पण तरीसुद्धा दोन टिप जातात आता मी सांगणार आहे तुम्हाला. की आपण जेव्हा बाहेर जातो उन्हाळ्यामध्ये का असू दे, हिवाळ्यात जाताना तर आपण लिप बाम लावतोच लावतो, पण तसंच उन्हाळ्यामध्ये सुद्धा कंपल्सरी लिप बाम लावा. माझ्याकडे हे आहे, लोकलच आहे कुठलं तरी, पण हे अतिशय छान आहे आणि हे लावल्याशिवाय मी बाहेर पडत नाही. त्यामुळे उन्हाने जे आपले ओठ कोरडे पडतात ते ओठ कोरडे पडत पडत नाही. ही एक टीप होती. आणि एक मी तुम्हाला सांगितलं ही की अलीकडे इथे जे असे विरळ व्हायला लागलेले आहेत केस, तर असं एकदा जरी फिरवलं आणि आठवड्यातून दोनच वेळा फिरवायचं, म्हणजे कसं होतं की तो रंग काय असा जात नाही साबण लावल्यावरती, हा पेन्सिलचा रंग काही असा जात नाही. तर आठवड्यातून दोन वेळा लावलं तरी ते छान दिसतात. आणि मला हे सांगायचं होतं की काही जणी ही जी भुवई असतात ती इथून स्टार्ट करतात, इथून आणि इथून अशी स्टार्ट करतात, तर त्यामुळे हा मधला जो आहे ना तो असा खूप मोठा दिसतो स्पेस, आणि ते चेहऱ्याला सूट होत नाही, चेहरा असा लांबडा आणि असा मोठा दिसतो, पसरट दिसतो. तर भुवई ही जी आहे ना ही तुम्ही म्हणाल की हे काय आम्हाला सांगता, आम्हाला माहिती आहे, पण आमच्या वयातल्या बायकांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत नसतात. ज्यांना माहीत आहे त्यांनी सुद्धा चांगल्या चांगल्या टिप्स तुम्ही खाली लिहा कमेंटमध्ये, म्हणजे मला ह्या सर्व गोष्टी आपल्या व्हिडिओमध्ये ॲड करता येतात. तर ही पेन्सिल जी आहे ना ही डोळ्याची ही जी कडा आहे इथेच इथपासूनच सुरू करायची, इथून, आणि ह्याही बाजूला डोळ्याची कडा आहे तर इथपासूनच सुरू करायची अशी, म्हणजे त्या भुवया सुंदर दिसतात. आणि नाहीतर मग बऱ्याच जणी ह्या इथपासून भुवई हल्ली सुरू करतात, स सिरियलमध्ये पण मी बऱ्याच वेळेला बघते इथपासून करतात, आणि मग ते इथलं असं खूप मोठं दिसतं आणि त्यामुळे ते नाक जरा बसकं दिसतं. असं छोट्या छोट्या गोष्टी ज्या माझ्या लक्षात येत असतात त्या मी तुम्हाला सांगत असते. आणि तसंच आपणही राहूया, आनंदी राहूया. ह्या छोट्या छोट्या beauty tips ज्या असतात ह्याही मी तुमच्याशी शेअर करत असते, कारण मलाही कोणीतरी त्या शेअर केलेल्या असतात. तर आज आपण बऱ्याच beauty tips बघितलेल्या आहेत. तर आपण स्वतःला वेळ द्यायचा म्हणजे आपण स्वतःला आनंदी करायचं, आणि आपण स्वतःला जेव्हा आरशात बघतो तेव्हा आपण छान दिसलो, प्रेझेंट दिसलो की आपल्याला जे स्वतःला आनंद होतो ना तो खूप मोठा असतो. म्हणजे लोकांनी काही ते, आणि आपण फक्त बाहेर जातानाच या सर्व गोष्टी कराव्यात किंवा छान दिसावं, मस्त दिसावं असं नाही, तर आपण घरामध्ये सुद्धा असंच राहू शकतो आणि राहावं असं मला वाटतं. कारण आपण स्वतःवरती प्रेम करायला लागलो, आपल्याला स्वतःकडे बघून जेव्हा आनंद मिळतो तेव्हा आपण स्वतःवरती प्रेम करायला लागतो. आणि तो ऑरा जो असतो ना किंवा त्या ज्या पॉझिटिव्ह वाईब्स ज्या असतात ना त्या आपल्या भोवती राहतात आणि इतरांनाही आपल्याकडे बघून छान वाटायला लागतं, पॉझिटिव्ह वाटायला लागतं. तर घरात आहोत आपण तर कशासाठी राहूया कसं तरी, घरातच तर कामं करायचे असं म्ह न म्हणता घरात असताना सुद्धा सकाळी एकदा आवरलो की मस्त राहायचं आणि मस्त कामं करायची, भरपूर कामं करायची. आता हे बघा, प्रत्येक व्यक्तीची कामं ही वेगळ्या पद्धतीची असतात, सगळ्यांचीच काय घरातली कामं असतात असं नाही, किंवा घरातलीच कामं म्हणजे सगळं सर्वस्व असतं असं नाही प्रत्येकाचं. आता माझ्याकडे कसं की घरातल्याला प्रत्येकाला माझ्याकडे माणसं आहेत, तर तरीसुद्धा माझी वैयक्तिक जी वेगळी कामं असतात, माझं करिअर आहे किंवा मला यूट्यूबसाठी करावं लागतं किंवा मला स्वतःला वेळ द्यायचा असतो, यासारखे मला मी वाचन फारसं करत नाही, म्हणजे कथा कादंबऱ्या वगैरे मी जास्त अजिबात कधीच वाचत नाही, मला ते जमत नाही. परंतु मला मी एकदा जर का वाचायला लागले माझ्या प माझ्या मला जे हवं ते, म्हणजे माझ्या फील्डमधलं, माझ्या मेडिकल फील्डमधलं, डाएट फील्ड डाएटविषयी किंवा मग आहार, मी रेसिपीविषयी फारसं वाचत नाही कारण मला त्या लागत नाहीत. पण रेसिपीमध्ये तुम्ही ज्या वस्तू वापरता त्याविषयी, त्याचे गुणधर्म वगैरे याविषयी मला वाचायला वगैरे खूप आवडतं. मेडिकलमध्ये सुद्धा सायकोलॉजिकल प्रॉब्लेम्स, मग ते का होत असतील ह्याची मागची कारणं शोधायला, तर त्या तर मी जेव्हा हे असं गुगलला सर्च करायला जाते तर अलीकडे तर एवढा मोठा खजिना आहे ना की आपण अगदी साधी गोष्ट जरी आपण सर्च करायला गेलो की खोकला, खोकल्यासाठी समजा काय वापरावं घरगुती, तर मग त्यासाठी घरगुती मराठीमधनं येणार, इंग्लिशमधनं येणार, हिंदीमध्ये येतो. एवढंच नव्हे तर त्यावरचे वेगळे वेगळे पेपर्स येतात. य अगदी म्हणजे त्याचे अमेरिकेमध्ये वगैरे त्यावरती प्रेझेंट झालेले पेपर्स येतात. अगदी असं नाही आहे की सगळे केमिकल्सविषयी किंवा ॲलोपॅथिक औषधांविषयीच पेपर्स असतात असं नाही आहे. घरातल्या प्रत्येक वापराच्या वस्तू, खाण्याच्या वस्तूविषयी पेपर्स प्रेझेंट केलेले असतात. त्यामध्ये काय काय आहे, त्याचे गुण काय आहेत, या सर्वावरचे पेपर्स ह्या गुगलवरती अवेलेबल आहेत आणि त्या सगळ्या गोष्टी मी वाचत असते. आणि मला असं वाटतं की हे सगळं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि <clears throat> तर हे माझ्यासाठी महत्त्वाचं काम आहे माझं. आणि म्हणूनच मी तुमच्याशी ह्या सर्व गोष्टींवरती बोलू शकते किंवा मी तुम्हाला माहिती देऊ शकते, कारण की पूर्वीही ह्याच विषयावरती काम केलेलं आहे, अजूनही ह्याच विषयावरती काम करते. आणि माझ्या आवडीच्या फील्डमधलं म्हणजे मी जे माझं करिअर ज्यामध्ये मी केलं आयुष्यभर त्यामध्येच मला यूट्यूबसुद्धा करायला मिळतो आणि त्यामुळे मी खूप हॅपी असते आणि मी त्याच्यासाठी खूप वेळ देते. मला असं वाटतं की आयुष्यातले आपले जे काही दिवस राहिलेले असतात ते आपण ज्ञान गोळावं गोळा करावं आणि ते इतरांना द्यावं आणि खूप छान वाटतं मला हे सगळं. तर मी तुम्हाला जेव्हा म्हणते की मी beauty tips आपल्या ह्या चॅनलवर हेल्थ टिप्स असतात, beauty tips असतात आणि मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात, तर तुम्ही मला विचारत असता मॅडम तुम्ही कुठले डॉक्टर आहात, कुठल्या डॉक्टर आहात. तर ह्या सर्व गोष्टी आपल्या चॅनलवरती आहेतच, खूप सारे व्हिडिओ आपल्या ह्या चॅनलवरती आहेतच, तर त्यांच्याशी कनेक्टेड राहा. फक्त आजचाच व्हिडिओ म्हणजे काही खरं नव्हे माझ्याकडे, कारण की आपला हा डेली ब्लॉग नाही, मी आज रोज काय करते असे हे डेली ब्लॉग नव्हे, तर खूप इन्फॉर्मेटिव्ह, माहितीपूर्ण असे व्हिडिओ पहिल्या दिवसापासून आहेत गेले सात वर्ष. आणि एक तुम्हाला मला सांगायचं होतं की अलीकडेच आपला सात लाखाचा टप्पा पार झाला सबस्क्रायबर्सचा. तर धन्यवाद तुम्हाला सर्वांना, धन्यवाद की तुम्ही खूप जास्त ह्या चॅनलला सपोर्ट करताय.
आणि मला खूप जास्त काम करण्यासाठी तुम यामुळे उत्साहही येतो आणि तुम्ही मला प्रेरणा देता. तर या सर्वांच्यासाठी तुमचे खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. यूट्यूबचेही धन्यवाद की त्यांनी ही संधी मला आता म्हणजे रिटायर आफ्टर रिटायरमेंटसुद्धा त्यांनी पुन्हा एकदा मला काम करण्याची संधी दिली, की बौद्धिक काम करण्याची मला ही संधी दिली की सतत सतत मी त्याच्यातच असते, काय नवीन द्यायचं तुम्हाला, उद्या तुम्हाला काय नवीन सांगायचं. तर यासाठी मी अक्षरशः ह्या गुगलचे सुद्धा खूप आभार मानते की पूर्वी कसं की एखादं पुस्तक हवं असलं तर इकडे जाऊ का तिकडे जाऊ, मम्मी बऱ्याच वेळेला पुण्याहून मागवायचे, कोल्हापूरला जायचे, गावात जाऊन मा घेऊन यायचे. पण आता तसं काहीच करावं लागत नाही की एका टचवरती आपल्या मोबाईलवरती सगळी माहिती असते, सगळी माहिती असते. तर यासाठी मला असं वाटतं की ह्या टेक्नॉलॉजीची सुद्धा मी आभार मानते की त्यामुळे मी एवढी ॲक्टिव्ह राहू शकते आत्तासुद्धा. तर धन्यवाद तुम्हा सगळ्यांचे, तुम्हा सबस्क्रायबरचे, आपली फॅमिली, आपल्या फॅमिलीचे सगळ्यांचेच तुमचे आभार मानते मी. आणि तुम्ही मला विचारलेले की त्यामुळे तुम्हाला काय फरक पडतो एवढे वाढल्यामुळे, तर हे बघा, आमचे जेवढे व्ह्यूज असतात ना त्या व्ह्यूजवरती जे काही आमचं मॉनिटाईज झालेलं असतं त्याच्यावरती आम्हाला येत असतात जे काही पैसे येत असतात ते. परंतु सबस्क्रायबर वाढले म्हणून काही पैसे वाढत नसतात. आणि ज्यांना जाहिराती करायच्या असतात ह्याच्यावर पेड प्रमोशन जे करतात त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे की जास्त सबस्क्रायबर वाढणं. परंतु मी अजूनही एकही जाहिरात केलेली नाही आहे, कारण की मला नाही वाटत की मी ते सगळं करू शकेन किंवा मला जमेल, तर म्हणून मी ते काही करत नाही, कारण की ह्यातनंच मला काही वेळ मिळत नाही. आणि मला जी म नवनवीन माहिती गुगलवर मिळत असते, वाचनातून मिळत असते, त्याच्यासाठी मी अशी हावरटासारखी ती गोळा करत असते आणि ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे तुम्ही जेव्हा मला विचारता की ह्यामुळे तुम्हाला काय आर्थिक फायदा जास्त झाला का की तुमचे सबस्क्रायबर एवढे झाल्यामुळे, तर तसं काही नसतं. यूट्यूबने ठरवलेलं असतं की वर्षातून प्रत्येकाला किती द्यायचं, म्हणजे पॅकेज दिल्यासारखंच असतं ते. जवळजवळ लोकं मान्य करत नाहीत, परंतु ते पॅकेज दिल्यासारखंच असतं की वर्षातून तुम्हाला एखादा महिना जास्त येतो, एखादा महिना खूपच कमी येतात. म्हणजे एखादा महिना तुमचं घरातलं सगळं किराणा निघतं आणि एखादा महिना फक्त दुधाचेच पैसे निघतात, असंही सुद्धा होत असतं. परंतु आपण याच्यावरती काम करतोय सोशल मीडियावरती या वयामध्ये, हा आनंद मला खूप मोठा आहे आणि मी त्याच्यामुळे सतत तरुण राहते. नवनवीन शिकायची मला इच्छा असते, कोण कोण काय काय करतं आहे यूट्यूबवरती हे मी बघत असते आणि त्यानुसार मी स्वतःलाही अपडेट करत असते. तर thanks for all, सर्वांचे धन्यवाद.